स्वातंत्र्य मिळालं त्यापासून शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही हो.
हा, बरोबर बरोबर.
आज जवळपास आपल्या यवतमाळ जिल्ह्यात किती आत्महत्या झाल्या?
हा, सगळ्यात जास्त आहे.
178 झाल्या ना यवतमाळ जिल्ह्यात.
हम्म.
576 तर विदर्भात झाल्या समजा.
रोज एक होत.
गावोगावी भाऊंचं भगव्याचं स्वागत होत आहे.
आणि लोक म्हणते ते की आत्महत्या विनाकारण करत. मी एक शेतकरी आहे.
सर्व लोक आपापल्या यासाठी होईल त्यासाठी.
मी आता वय झालं माझं, शेती करत नाही, पोरं करते, काही पुरत नाही भाऊ. शेतीला मालाला भाव पाहिजे, शेतीच्या मालाला भाव पाहिजे.
बरोबर आहे.
हे काय हो, हे काय देऊन राहिले?
त्याच्यासाठी लढाई आहे ना. लोक पक्षा गिक्षात गुंतले राहते, बाहेर येत नाही.
PM किसान योजना आणि हे योजना आणि ते योजना आणि काय नाही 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 नाही.
लोकांना यायला नाही पाहिजे बाहेर.
स्वातंत्र्यापासून शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही. हे बघा, शेतकरी जर जगला तर लोकशाही जगल. बच्चू भाऊ, तुम्हाला सांगतो, शेतकरी जगला तर लोकशाही जगल, नाही तर लोकशाही खतम होईल या देशातली.
हम्म.
हे बाबासाहेब आंबेडकरचे वचन आहे. मी बंजारी या जातीनं.
बरोबर.
हो, त्यांना
आज
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
आता सगळ्या जाती पाती धर्मातल्या पार्टीतल्या लोकांना एकत्र आले पाहिजे आणि तुम्ही 14 तारखेला आंबोडला या.
नाही नाही, हो हो ना, यायला पाहिजे ना. पक्षाचं काय, पक्षाचं काय याच्यात नाही.
हा हा,
हा, शेतकरी, शेतकऱ्याची अवलाद सगळेच आहे ना. तुम्ही आम्ही हे आमदार खासदार झाले ते का शेतकऱ्याचे पोरं नाहीत का?
बरोबर आहे.
मग हे ना, शेतकऱ्यासाठी काहीतरी प्रश्न उपस्थित केला पाहिजे ना. आज आमच्या गावात नाही आहे बा, याच्या इथं अजून सोयाबीन तूर तशीच पडून आहे.
हो हो.
हा, मग 4,000 4,500 काय उत्पन्नाच्या आधारावर काय भाव मिळून आला हो? खर्च किती होऊन राहिला शेतकऱ्याचा?
विकलीच नाही का सोयाबीन?
मग विकलंच नाही ना, तसेच पडून आहे शेतकऱ्याचे, जे सधन शेतकरी आहे. मग मग आज घरचंच बी पेरलं लोक आहे ना आमच्या गावात पूर्ण.
डाऊन झाले 1000.
हो, मग काय करणार आहे? हा, नियोजनच नाही शेतकऱ्यासाठी. तुम्ही एक बहादर आहे बच्चू भाऊ, शपथ.
तुमचा आशीर्वाद राहू दे.
हो, तुम्ही एक बहादर आहे.
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो.
आम्ही शेती राबतो तेवढे 15 दिवस सगळ्या जाती पाती धर्मातले पक्षातले लोक एकत्र झाले पाहिजे. मेंढपाळवाल्याची काय अवस्था आहे? हॅलो, त्यांना चारायला जागा नाही, शेत नाही, रोज अंगावर येत. तिकडे आता आम्ही एका जणाची डीपी पाहिली, 60 कनेक्शन. मायची खटखट. मुख्यमंत्री आमच्या विदर्भातला आणि एका डीपीवर 60 कनेक्शन. खायचं पावर येत असेल त्याच्यात, कशा चालत असेल ते मशीन? साधी गोष्ट आहे हो. मग आमच्यावरच अन्याय का? बंजारा झाला, कोणी पाटील झाला, कोणी धनगर झाला, बौद्ध झाला, शेतकरी राहिला कुठं रे? तो किसान के नाम पर भी सरकार से दंगा करने वाले हम, सरकार से दंगा करने वाले.
तुम हिंदू मुस्लिम का दंगा लगाएंगे वोट के लिए, तुम जात जात को भिड़ा देंगे वोट के लिए, हम हमारे भाव के लिए, हम ही भाव के लिए, दाम के लिए आपसे दंगा करने वाले हैं, इसलिए रास्ते पर आ चुके हैं.
या 5-6 दिवसात सुधारणा करा, नाही तर मग आम्ही ट्रान्सपोर्टर टेकू. मॅनेजर, तुम्ही काय शेतकऱ्याला तकलीफ दिली तर आम्ही हा चाबूक तुमच्या.